नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सुधारित शासन निर्णयानुसार वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासूसासऱ्यांची निवड करण्याबाबत दिनांक 14 डिसेंबर 2022 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे सुधारित आदेश देण्यात येत आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महिला शासकीय कर्मचाऱ्याने विवाहापश्चात तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्या बरोबर राहत असलेल्या आईवडील किंवा सासूसासरे या दोघांपैकी एकाच्या आईवडील किंवा सासूसासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळवणे बंधनकारक असणार आहे. सदर अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आईवडील किंवा सासूसासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबतचा सबळ पुरावा अर्जासोबत जोडणे बंधनकारक असणार आहे. तसेच अविवाहित महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर विकल्पाची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची आवश्यकता नाही, परंतु संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांनी कुटुंबातील अवलंबित सदस्याच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती प्रस्ताव सादर करतेवेळी प्रस्तावासोबत कुटुंबाचे प्रमाण जोडणे व त्यामध्ये त्या अविवाहित असल्याचे नमूद करणे आवश्यक असणार आहेत. त्याचबरोबर हा शासन निर्णय यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा निर्णय घेण्यात आलेल्या प्रकरणात लागू असणार नाही किंवा निर्णित ठरलेल्या प्रकरणी पुन्हा सुरू करण्यात येणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सुधारित शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर सुधारित शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.